नमस्कार, मी Arvind Athalye. मागच्या भागामध्ये आपण तेलंगी ब्राह्मणांची गोष्ट आहे. वेदविद्यारत असणारे ब्राह्मण आपलं पांडित्य दाखवण्यासाठी महाराजांकडे आले होते. अत्यंत कर्मठ, जटेसहित स्वरांसहित अतिउच्च स्वरात ते वेदपठन करत होते. परंतु महाराजांनी स्वतःच त्यांना वेदपठन करून दाखवलं आणि त्यांच्या काही चुका दाखवल्या. वेदांचा संगीताशी अतिशय संबंध आहे. अग्नीच्या अग्नीचाही वेदांशी संबंध आहे. कुठल्याही सुरुवात जी काय अग्नीची होते ही ऋग्वेदात सुद्धा अग्नीनी सुरुवात केलेली आहे. अग्नीचं पूजन आपण पहिले करतो, देव सुद्धा आपण पूजा करतो, पहिले अग्नी लावतो. तेव्हा या वेदांचं तेलंगी ब्राह्मणांचं गर्भहरण त्यांनी केलं आणि त्यांना उपदेश केला की केवळ कर्मका कर्मकांड एवढंच महत्वाचं नाही आहे, आतून जी आग असावी लागते ती यावी, सर्वसामान्य साधकांमध्ये सुद्धा ती यावी, यासाठी हा सगळा प्रयत्न आहे. तर त्यानंतर महाराज गावाच्या उत्तरेला एका मठा एका कृष्णा पाटलांच्या मळ्यामध्ये राहायला गेले. शिवालय होतं त्या ठिकाणी. आणि पुढे एक अत्यंत अद्भुत अशी गोष्ट घडली, ती आपण आज ऐकणार आहोत. मी मिलिंदरावला विनंती करतो की त्यांनी अमृतपान सुरू करावं.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार. आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी विनम्र अभिवादन करून आपण आजच्या कथनाला सुरुवात करूया. कृष्णाजी पाटलांच्या मळ्यामध्ये, म्हणजे जे खंडूजी पाटलांचे धाकटे बंधू होते, त्यांच्या मळ्यामध्ये महाराज येऊन राहिले. त्यांनी त्यांना सांगितलं की बाबा ही निंबतरूची थंडगार सावली तुझ्या मळ्यामध्ये आहे, जी काही चार पाच झाडांची सावली होती, तिथे एक ओटा होता, म्हणजे असा दगडी ओटा, तर त्या ओट्यावरती छप्पर करून दे, कारण त्या ओट्यानजीकच एक शंकराचं छोटंसं मंदिर होतं. तर त्यांची आज्ञा तात्काळ मानून कृष्णाजींनी त्या ओट्यावरती छप्पर करून दिलं. त्यांना पत्रे आणून, सहा पत्रे आणून छप्पर करून दिलं. आणि मग त्या पत्र्यामध्ये महाराजांचे पलंग ठेवला त्यांनी, म्हणजे चांगली उत्तम पैकी विणलेली बाज ठेवलेली असावी. तो पलंग म्हणजे लाकडी पलंग होता, सागवान.
आणि मग महाराज तिथे राहायला लागले. मग तेव्हा भास्कर पाटील आणि तुकाराम कोकाटे हे दोघं जण त्यावेळेला महाराजांच्या सेवेसाठी तिथे राहिले. आता आपण मागच्या वेळेला बघितलं होतं की महाराजांचा बोलबाला आधीच सगळीकडे झालेला असल्या कारणाने मग ह्या बोलबाल्याला अनुसरून काही गोसावी बैराग्यांची एक टोळी फिरत फिरत कृष्णाजी पाटलांच्या मळ्यामध्ये आली. आता ते गोसावी खरे होते खोटे होते याचा उहापोह आपण पुढे करूच, पण त्यावेळेला काय झालं की गोसाव्यांची ती टोळी आली आणि कृष्णाजी पाटलांची त्यांचा संवाद सुरू झाला. काय घडलं त्यावेळेला? गोष्ट घडली अद्भुत. दासगणू महाराज म्हणतात गोष्ट घडली अद्भुत, येते झाले फिरत फिरत, दहा वीस गोसावी ते ठाया, समर्थांचा बोलबाला. त्यांनी आधीच होता ऐकला म्हणून त्यांनी तळ दिला येऊन या मळ्यामध्ये. गोसावी म्हणती पाटलासी, आता त्यांचा पाटलांशी संवाद सुरू झाला. आम्ही आहोत तीर्थवासी, जातो रामेश्वरासी भागीरथीला घेऊन. म्हणजे आपल्याकडे तो प्रघात आहे ना आपल्या सनातन वैदिक हिंदू धर्मामध्ये की काशीला बनारसला जी गंगा आहे त्या गंगेचं पाणी घ्यायचं आणि पायी चालत चालत बनारसहून रामेश्वरमला जायचं आणि रामेश्वरमचं ज्यो ज्योतिर्लिंग आहे त्या ज्योतिर्लिंगावरती हे गंगेचं पाणी अर्पण करायचं. आणि तसंच रामेश्वराहून तो जो सेतू आहे त्या सेतूच्या आसपास जो सागर आहे रामेश्वरचा सेतू सागर, तिथलं पाणी घ्यायचं, पुन्हा भागीरथी म्हणजे बनारसकडे जायचं आणि ते काशी विश्वेश्वराच्या ज्योतिर्लिंगावर ते समुद्राचं पाणी अर्पण करायचं. असा प्रघात अनेक जण अनेक बैरागी योगी संन्यासी करत असत. आता ती प्रथा चालू आहे की नाही माहिती नाही. आणि त्यावेळेला ती कावड घेऊन ते पाणी नेत असत. खांद्यावरती छोटीशी कावड असायची, काय फार मोठी अवजड नाही. तर ते गोसावी त्यांना काय सांगतायत की आम्ही आहोत तीर्थवासी, जातो रामेश्वरासी. कशाला चाललेत रामेश्वराला? भागीरथीला घेऊन. गंगोत्री जन जमनोत्री केदार हिंगलाज गिरनार डाकोर ऐशी क्षेत्रे अपार पाहिली पायी फिरून. ब्रह्मगिरी गोसाव्याचे आम्ही शिष्य आहोसाचे, महाराजही आमुचे आहेत सांप्रत बरोबर. सांप्रत तेव्हा त्यावेळेला आहेत बरं का महाराज, एरवी नसतात असा त्याचा अर्थ होतो. एरवी ही फक्त टोळी भटकत असते, यांचे महाराज कुठेतरी राहत असतात. ब्रह्मगिरी गोसावी त्यांच्या महाराजांचं नाव.
हे महासाधू ब्रह्मगिरी, आता थोरवी गायची गुरुची, ज्यांचा बंदा गुलाम हरी, ती मूर्ती आली घरी तुझ्या पूर्व भाग्याने. पाटलांना सांगताय, शिरापुरीचे अयाचित आम्हा द्यावे तुम्ही त्वरित, लागे जो ओढण्या प्रत गांजा तोही पुरवावा. तीन दिवस येथे राहू, चौथे दिवशी निघून जाऊ. पाटील नका कष्टी होऊ, साधून घ्या ही पर्वणी. तुम्ही पोशिला मळ्यात, वेडा पिसा नंगा धूत, मग आम्हा देण्या आयाचित मागे पुढे का पाहता? गाढवासी पोशिती, गाईस लाथा मारिती, ते का म्हणावे सन्मती, पहा विचार करून. आम्ही गोसावी वैराग्य भरित. काय म्हटलंय स्वतःला, म्हणजे अहंकारानं फणा काढून बसला होता त्या गोसाव्यांच्या अंतरंगात. अहंकाराशिवाय दुसरं काहीच नव्हतं. आम्ही गोसावी वैराग्य भरित, वैराग्याने भारलेले गोसावी आहोत आम्ही. जाणतो अवघा वेदांत, मर्जी असल्या मळ्यात या पोथी ऐकावया. कृष्णाजी म्हणे त्यावरी, म्हणजे आता कृष्णाजीलाच सांगतायत, तुझ्याच मळ्यात तूच पोथी ऐकायला या, आम्ही ती पोथीवरती आमचे ब्रह्मगिरी महाराज प्रवचन करणार आहे. कृष्णाजी म्हणे त्यावरी, उद्या घालीन शिरापुरी, आज आहेत भाकरी त्याच जाव्या घेऊन. जितका गांजा ओढाल तितका तेथेच मिळेल, तेथे चालता बोलता कंठ नीळ. आता इथे निळकंठ नाही म्हटले, कंठ नीळ हे काव्यातलं दासगणूंनी वापरलेलं फार सुंदर अभिमान अभिधान आहे. नीलकंठ नाही, कंठ नीळ. तेथे चालता बोलता कंठ नीळ म्हणजे शिवच. बसला आहे पत्र्यामध्ये, दोन प्रहरची वेळा खरी, घेतल्या चूर्ण भाकरी, पिठलं भाकरी. मळ्यात येऊन विहिरीवरी, विहिरीच्या आसपास बसले गोसावी भोजना. समर्थांच्या समोरी एका छपरा भीतरी गोसाव्यांनी लाविली खरी आपापली कडासने. आता कडासन म्हणजे काय? ते ज्या पद्धतीने पद्मासनात सिद्धासनात बसत असतील त्याला कडासन म्हणतात. किंवा ते जे काही आसन व्याघ्राजीन मृगाजीन लोकरीचं आसन वगैरे घेऊन बसत असतील त्याला कडासन म्हणतात. किंवा त्यांचा जो अटायर आहे एक प्रकारचा, ते बघूनच दुसऱ्याला जरा दहशत बसावी अशा पद्धतीचं आसन लावून बसले ते कडासन. त्यांचा जो होता महंत ब्रह्मगिरी नामे सत्य, तो भगवद्गीते प्रत वाचू लागला अस्तमान. गोसावी श्रवणा बैसले. बरोबर, गुरु आपले निरूपण करतायत तर श्रवण करायला नको का? गोसावी श्रवणा बैसले, गावातूनही काही आले, पोथी ऐकावया भले त्या ब्रह्मगिरी गोसाव्याची. नैनम छिंदंती हा श्लोक निरूपणाचा होता देख, ब्रह्मगिरी पक्का दांभिक स्वानुभवाचा लेश नसे.
निरूपण त्याचे ऐकले, गावकऱ्यांचं नाही पटले, ते आपापसात बोलू लागले, हा नुसता शब्द छल. याच्यात पांडित्य कुठे आहे? सारतत्व कुठे आहे? दृष्टांत कुठे आहे? दाखले कुठे आहे? त्याच्या मागचं तत्वज्ञान कुठे आहे? हे काहीच नाहीये त्याच्यामध्ये, कारण तो दांभिकच आहे ना. दांभिक हे मुलाम्याचं सोनं असतं, अस्सल चोख सोनं तर कधीच नसतं. ब्रह्मगिरी हा मुलाम्याने मुलाम्याचं सोनं होता. त्याच्या शिष्याने त्याचं अवडंबर माजवलं होतं. वास्तविक त्या शिष्यानं त्याच्याकडनं काय मिळत होतं भगवंत जाणे. कदाचित असंही असेल की फुकट खायची सोय होते, गांजा ओढायला मिळतोय, कसल्या जबाबदाऱ्या नाहीत, काय नाही काय नाही, धडंगासारखं कुठेही भटकत राहावं. आज हा गाव उद्या तो गाव, आणि कधी कधी तर भरला डेरा आणि तोच गाव बरा, अशी पण परिस्थिती असते. पण इथे तर दाखवायचं काय, आम्ही संन्यासी गोसावी आहोत ना. संन्यासांच्या धर्माप्रमाणे तीन दिवस फक्त एका जागी राहता येतं, चौथ्या दिवशी तुम्हाला तिथे राहता येत नाही. मग ते पण ते ठसवत होते की आम्ही तीन दिवस तुझ्या मळ्यात राहू, चौथ्या दिवशी निघून जाऊ. पण तू याचा विचार कर की आम्हाला तू लाथा मारतोस, की आम्हाला तू किंमत देत नाहीस आणि गाढवाला किंमत देतोस. म्हणजे ते महाराजांना उघड उघड म्हणत होते, आम्ही गाई समान आहोत, आम्ही कामधेनू समान आहोत, आणि तुझे ते महाराज महाराज म्हणतोस ते गाढवा समान आहे. मग त्यांनी काय म्हटलंय की तू पोशिला मळ्यात, तो पोशिला कोण आहे? तो तो पिसा आहे, तो नंगा आहे, तो अवधूत आहे का आम्हाला माहिती नाही, पण तो नंगा धूत धडंग दिगंबर आहे, त्याला तू पोचतोस आणि आम्हाला मात्र काय म्हणतोस की आम्ही तुझ्याकडे काय मागितलं? शिरापुरीचे आयाचित. आयाचित म्हणजे काय? आयत रांधलेलं भोजन, पाकसिद्धी आयती केलेली, त्यासाठी स्वतः काही खटपट करायची आवश्यकता नाही, चूल पेटवायची आवश्यकता नाही. मुळातच संन्याशाला चूल पेटवायची परवानगीच नाही, कारण अग्निशी संन्याशाचा संबंध आलाच पाहिजे नाही असं शास्त्र सांगतं. आजकाल तुम्ही बघा काय असतं ते शास्त्र, शास्त्र कुठे गुंडाळून ठेवले. संन्याशाला या अग्नीचा का संबंध नसतो किंवा त्याच्याशी संपर्क का करायचा नसतो? काल आपण बघितलं ऋग्वेदातली ऋचा आहे. पहिले ऋग्वेदातलं सूक्तच मुळे अग्नी मिळे ओम अग्नी मिळे पुरोहितम यज्ञस्य देव मृत्युजम. म्हणजे अग्नीचं महत्व ऋग्वेदातनं सुद्धा इतकं काही विशद केलेलं आहे. तोच अग्नी संन्यासासाठी हा योग्य नाही असं शास्त्र का सांगतं? तर जेव्हा संन्यास धर्म स्वीकारला जातो त्यावेळेला स्वतःच्या प्रतिकात्मक देहाचं दहन करावं लागतं, स्वतःचे अंतिम संस्कार प्रतिकात्मक करावे लागतात.
स्वतःचे दिवस कार्य श्राद्ध पक्ष स्वतःच स्वतः करावं लागतं प्रतिकात्मकरित्या. आणि याचाच अर्थ होतो की ते सगळं टाकून, म्हणजे जे तुमची आधीची ओळख आहे, तुम्ही जन्माला आल्यानंतर तुम्हाला जे नाव, गाव, घराणं जे काही मिळालेलं आहे, आई आई वडील आहेत, नात नातलग आहेत, या सगळ्यांचा त्याग करून, कधी कधी संसारी पण आहे, मग बायका पोरांचा त्याग करून जर संसार त्यागून जर संन्यास घ्यायचा आहे तर हे कर्म आधी करावं लागतं. तेव्हाच जो संन्यास दीक्षा देणारा जो तो गुरु आहे तुमचा, तो तुम्हाला या पद्धतीने मग पुढे संन्यास देतो. संन्यास धर्म घेण्याचे विधी आहेत काहीतरी, ते शास्त्रसंमत आहेत. ते कोणी आज मी मी नियम काढले, परवा ह्यांनी नियम काढले असं शास्त्र नाही येते. ते काळाच्या कसोटीवर सिद्ध केलेलं शास्त्र असल्या कारणाने संन्यास धर्माचं पालन करणाऱ्याला ह्या सगळ्या कडक नियमावलीतनं जावंच लागतं. मग शरीराचे अंतिम संस्कार केलेले आहेत, तेवढा शेवटचा तो अग्निशी संबंध. कारण एकदा अंतिम संस्कार झाल्यानंतर जरी हे देह जिवंत असला तरी ते कलेवरच आहे ना. मग कलेवराला ऊन, वारा, थंडी, पाऊस याच्यापासून कसला आलाय भय? मग मला थंडी वाजते, मला उभेची आवश्यकता आहे, मला पांघरुणांची आवश्यकता आहे, मला ब्लँकेट पाहिजे, घोंगड्या पाहिजे, कशासाठी? कलेवराला ह्याची काय तमा आहे? त्याच्या शरीरात मुळी धुगधुगीच नाही. पण इथं प्रकार उलटा असतो. मनुष्य जिवंत आहे पण स्वतःला प्रेतवत केलेलं आहे संन्यास धर्माची दीक्षा घेताना. आणि मग तेव्हाच बंधन असतं की अग्नी संन्याशाला प्रज्वलित करता येत नाही, उष्ण पाण्याने स्नान करता येत नाही. त्याच्यानंतर जे लक्झरियस लाईफ मधले जे भोग आहेत, की अत्तर आहेत, गुलाब आहेत, सुवास आहेत, फुलं आहेत, भरजरी कपडे आहेत, एकंदरच जीवाला सुख वाटेल असे ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या संन्याशांनी त्यागायच्या असतातच. हे शास्त्र नियम आहेत. आणि मग अग्नीला संबंधच येता कामा नये. मग त्यांनी उष्णता कुठून मिळवायची? समजा लंगोटी नेसून बसलाय नुसतं, महाभोर थंडी पडली, मायनस एक पर्यंत टेम्परेचर गेले, काय तो मरणार का त्याच्यामध्ये? नाही. मग त्याला एकच उष्णता प्रदान करणारा देव आहे, तो म्हणजे सूर्यनारायण. मग सूर्याची उष्णता संन्याशाला ग्रहण करता येते, पण काय थंडी पडली जरा शेकोटी पेटवून बसू शेकायला, असं त्याला करता येत नाही. आणखीन एक, त्याला रांधलेलं भोजन घेता येतं, पण स्वतः जेवण बनवायची परवानगी नाही. कारण जेवण बनवायचं म्हणजे अग्नी तर पेटवायला हवा, आणि अग्नीशी तर संबंध येताच कामा नये.
मग गरमागरम चहा प्यायला पाहिजे संन्याशांनी? कधीच नाही. कारण गरमाचा उष्णतेचा काही संबंधच नाही ना. म्हणजेच जेव्हा एखादा संसारी गृहस्थ पुरुष एखाद्या संन्याशाला आपल्या घरी जेवायला बोलवतो, आमंत्रण करतो, त्यावेळेला त्याला जेवायला जिथे घालायचंय ती जागा शेणाने सारवली जाते. त्या सारवलेल्या जमिनीवर केळीच्या पानावर किंवा पत्रावळीवर किंवा पळसाच्या पानावर त्या संन्याशाला जेवण वाढलं जातं. ते सुद्धा एक वाढ जेवण वाढलं जातं. जे काही केलेलं आहे घरामध्ये ते अतीव प्रेमाने त्या संन्याशाला, का तर संन्याशासारखं वैराग्य ज्याच्या अंगामध्ये बांधलं गेलंय, जो त्या मार्गाला गेलाय, त्यांनी स्वतःचं शरीर प्रेतवत करून घेतलंय, त्याची काहीतरी आपण संभावना केली तर आपल्याला काहीतरी पुण्य लाभ होईल ह्या समजुतीपोटी गृहस्थाश्रमातली लोक संन्याशांची संभावना करत असतात, त्यांना आपल्या घरामध्ये जेवायला बोलवत असतात. पण तरी सुद्धा पूर्वीच्या काळी असं होतं, ओटी पडवी असायची, ओटी असायची, माझघर आणि मग घराचा आतला भाग. तर त्या पडवीमध्ये त्याला जेवायला घालत असत. संन्याशाला कधीही माझघरात कोणी आणलेलं नाही. संन्याशाला स्वतःच्या देवघरात किंवा स्वतःच्या शयनकक्षात कधीही कोणी आणलेलं नाही. मग संन्याशांनी एवढे जे कठोर पालन करायचं असतं तर त्या पद्धतीने त्याला त्यावेळेला ते भोजन वाढलं जातं, तेवढंच त्यांनी ग्रहण करावं. मग इथे हे मळ्यात आलेले गोसावी काय म्हणतात, ते संन्यासी आहेत, त्यांना तीनच दिवस तिथे, आणि संन्याशांनी कुठेही तीन दिवसापेक्षा जास्त का राहायचं नसतं, तर जागेची आसक्ती निर्माण होते म्हणून. प्रेताला कशाला पाहिजे आसक्ती, हे शास्त्र त्याच्या मागे आहे. म्हणूनच संन्यासी कायम, साधू कायम फिरता बरा, नदी कायम वाहती बरी, साधू कायम फिरता बरा. याचं कारण काय, नदी जर वाहता वाहता मध्येच अडकून राहिली तर तिचं डबकं होतं, आणि साधू एका जागेच्या आसक्तीमुळे तिथंच टिकून राहिला तर त्याच्या संन्यास धर्माचा नाश होतो. कारण मग पुन्हा उपाध्या आल्या ना, एकाच ठिकाणी राहिल्यानंतर मग आजूबाजूला काय चाललंय त्यांच्याशी आदान प्रदान करा, त्यांच्या समस्यांमध्ये तोंड घाला, त्या सगळ्या राजकारणामध्ये सुद्धा बरबटून घ्या, तिथे सगळं आपल्याला चिकटवून घ्या. हे संन्यासाचा धर्म आहे का? अजिबातच नाही. मग संन्यासाला एकच धर्म असतो, तीर्थक्षेत्रांची यात्रा ती सुद्धा पायी करायची, आणि कोणत्याही वाहनात संन्यासाला बसता येत नाही, कारण प्रेत वाहनामध्ये कसं बसेल.
आणि म्हणूनच जेव्हा संन्यास घेतलेल्या व्यक्तीचा मृत्यू होतो त्यावेळेला त्याचे अंतिम संस्कार केले जात नाहीत, त्याचा दहन विधी केला जात नाही. त्यावेळेला कोणता विधी केला जातो, तर त्या संन्याशाच्या शरीराला करकचून असे दगड धोंडे बांधले जातात आणि कुठल्या तरी पाण्यामध्ये, म्हणजे वाहत्या पाण्यात, नदीच्या पाण्यामध्ये तो देह खोलवर असा सोडून दिला जातो. मग त्या देहाची विल्हेवाट त्या नदीमध्ये जर काही मगरी सुसरी असतील, मोठे मोठे मासे असतील किंवा बारकाले मासे असतील, तर ते सगळं त्या देहाचे लचके तोडून तोडून तो देहाचं विघटन करतात. मग इतका कठोर संन्यास धर्म आहे. आणि हे गोसावी काय म्हणताय की आम्हाला इच्छा भोजन द्या. कसलं इच्छा भोजन आहे? शिरापुरीचे आयाचित, म्हणजे आम्ही आलोय पण आमचं दादागिरी अशी आहे की तुम्ही आम्हाला भोजन काय द्यावं, गृहस्थाश्रमी आहात ना तुम्ही, कृष्णाजी पाटलांना सांगता, ते सुद्धा आम्ही सांगणार. म्हणजे अजून रसनेला जिंकलेलं नाही, दंभाचाराला जिंकलेलं नाही, वाणीला जिंकलेलं नाही, अहंकाराला जिंकलेलं नाही, दंभाचार सगळ्या अंतर्बाह्य वेढून राहिलेला आहे. आणि एकीकडे म्हणायचं काय, आम्ही पंडित आहोत, जाणतो अवघा वेदांत. आता कृष्णाजी पाटील हा बुद्धिमान तर होताच, बलशाली तरी होताच, कारण तालमीत घुमणारा गडी होता. गावची पाटीलकी होती, त्याला एका नजरेमध्ये कळत होतं की समोर उभा राहिलेला व्यक्ती काय लायकीचा आहे. त्यांनी एका क्षणात ओळखलं होतं की ही जी काही टोळी आली आपल्या मळ्यामध्ये आणि हे जे काही चाललंय वागताडन, ही सगळी फालतू माणसं आहेत. म्हणूनच तो म्हणला की काय मिळणार नाही आज शिरापुरी वगैरे, आज पिठलं भाकरी आहे तेवढीच खा, उद्या बघू शिरापुरी घालायची की नाही तुम्हाला. मी घालीनच असं म्हटलं नाहीये की तुम्हाला तेच भोजन देईन, उद्या बघू. मग हे पाटलांनी त्यांना सांगितलं. आणि जेव्हा पाटील म्हणाले की गांजा ओढ-, ओढायला लागतोय ना तुम्हाला, म्हणजे आता वास्तविक इथे बघा, संन्याशांनी गांजा पण ओढायचा नसतो, कारण अग्नीचा संबंध आहे ना चिलमीशी, उष्णता खेचून घेत आहे आतमध्ये. मग आज हे जे सगळे शास्त्र नियम आपण आता विशद केले, त्या शास्त्र नियमाला खरा उतरणारा एक तरी संन्यासी आजकालच्या काळात तुम्हाला दिसतो का? आजकाल काय पद्धत आहे की संन्याशांनी तीन दिवस जरी कुठे राहायचं नसलं तरी अनेकांच्या घरामध्ये अनेक जण संन्यासी राहिलेले आहेत गृहस्थाच्या घरामध्ये. मग तिथे सगळी त्यांची व्यवस्था होते, तिथे माणसं बोलवली जातात, दर्शन होतात, पुष्कळ काय काय चालतं, सत्संग चालतो.
आणि मग महाराजांची चहाची वेळ झाली, महाराजांची नाश्त्याची वेळ झाली. अरे संन्याशाला काय करायचंय चहा आणि नाश्ता? संन्याशाला एक वेळ एक वाढ भोजनच फक्त जेवायची परवानगी आहे. संध्याकाळच्या वेळेला भोजन घ्यायची परवानगी नाही. आणि संन्याशाला त्रिकाळ स्नान सांगितलेलं आहे, सकाळी, दुपारी, माध्यान्ही आणि तिन्ही सांजेच्या वेळेला. त्यांनी भगवत भक्तीमध्ये, ईश्वर भक्तीमध्ये लीन व्हावं हीच अपेक्षा असते. त्यातल्या त्यात संन्यासी हा मेला असल्या कारणाने, प्रेतवत असल्या कारणाने तो शिवाशी सम्मिलित झालेला आहे ही भावना लोकांच्या मनामध्ये असते. म्हणून संन्याशांनी केवळ शिवभक्ती करावी असा प्रघात आहे.